यामुळे जास्त शहाणपणा करू नये. त्यानं गाडीचं पुढचं चाक उचललं, काही वेळ तो कंट्रोलही करू शकला, पण खाली ठेवताना जे घडलं त्यानं त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. व्हिडिओमध्ये एका तरुणाला पाहू शकता, जो पाठीमागं बसलेल्या तरुणीला इम्प्रेस करण्यासाठी बाईकवर स्टंटबाजी करून दाखवत होता. पण या नादात त्याचा तोल जाऊन दोघांचा अपघात झाला आणि सोबतच पाठीमागून येणाऱ्या बाईकसुद्धा खाली पडल्या. आपल्या गर्लफ्रेंडला इम्प्रेस करण्यासाठी फ्रंट व्हिली मारून दाखवत होता, पण पुढचं चाक जमिनीवर ठेवताच त्याचा तोल गेला आणि पुढे काय झालं ते आता तुम्हीच पहा. चूक कुणाची आणि शिक्षा कोणाला मिळाली? रस्ता मोकळा असल्यामुळे पाठीमागच्या गाड्याही भरधाव वेगानं येत होत्या. तोल गेलेली बाईक पाठीमागून येणाऱ्या दुसऱ्या बाईकवर आदळली आणि चूक नसतानाही त्या प्रवाशाचा अपघात झाला. व्हिडिओवर comment करत लोक म्हणत आहेत, अशा चालकांवर कठोर शिक्षा केली पाहिजे. तसेच पाठीमागे ज्या प्रवाशांचा अपघात झाला त्यांच्या उपचारासाठी लागणारा खर्च सुद्धा या कपलकडून वसूल केलं पाहिजे.